पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त, स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार आणि जय हिंद. आज आपण इथे एकत्र आलो आहोत आपल्या देशाचा अभिमानाचा दिवस पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या शासनातून पूर्णपणे स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर देशभक्तांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू यासारख्या थोर नेत्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्याग आणि बलिदान यांची झाली होती रचना, तेव्हा कुठे सजली ही स्वातंत्र्याची भावना. आपल्या देशात आज लोकशाही, मूलभूत हक्क, शिक्षण, विज्ञान आणि विकास या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो, पण हे सर्व स्वातंत्र्यामुळेच शक्य झालं. आपण आज स्वतंत्र आहोत, पण याचा अर्थ हा नाही की आपली जबाबदारी संपली. आजच्या विद्यार्थ्यांनी, युवकांनी देशासाठी शिक्षण घ्यावं, प्रामाणिकपणे बाळगावा आणि देशाच्या प्रगतीसाठी मेहनत घ्यावी. देशासाठी जिवंत राहणं हीच खरी भक्ती. प्रत्येक कृतीत दिसली पाहिजे देशभक्ती. आता आपल्याला गरज आहे स्वच्छ भारत, सुशिक्षित भारत आणि सक्षम भारत घडवण्याची. आपण आपल्याला क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केलं तर खरं स्वातंत्र्य साजरं होईल. फक्त ध्वज फडकवून भागणार नाही, मनात देशासाठी प्रेम जागवावं लागेल. चला तर मग आपण सर्वजण एकनिष्ठपणे देशासाठी काम करू आणि आपल्या भारत मातेचं नाव उज्ज्वल करू. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. असेच सोपे भाषण पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.